नाशिकच्या नांदूरमध्यमेश्वर धरणातून पर्यटकांची हुल्लडबाजी पाहायला मिळते आहे. स्टंटबाजी करत पर्यटक जीवघेणे फोटो सेशन करताना पाहायला मिळतात. गंभीर बाब म्हणजे मुसळधार पावसामुळे नांदूरमध्यमेश्वर धरणातून हजारो क्युसेक पाण्याचा विसर्ग अत्यंत वेगानं सुरू आहे. अशामध्ये लहान मुलांसह पर्यटक धोकादायकपणे सेल्फी रील्स करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण ही दृश्य बघतोय कशा पद्धतीनं हे पर्यटक स्टंटबाजी करताना दिसत आहेत. जरा जरी पाय निसटला किंवा तोल गेला तर हे जीवावर बेतू शकतं. कशा पद्धतीनं हे फोटो सेशन सुरू आहे, व्हिडिओ रील्स करताना हे सगळे पर्यटक दिसतात. नांदूरमध्यमेश्वर धरणावरून याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांनी.
गेल्या 4 दिवसापासून संततधार पावसामुळे Nashik जिल्ह्यातल्या विविध धरणांवर आता पर्यटकांची गर्दी होते. धोकेदायक परिस्थितीमध्ये पर्यटक या पुलाजवळ जाताना दिसत आहेत आणि आपला रील्स बनवणं किंवा वेगवेगळे फोटो सेशन करणं, सेल्फी काढण्याचे प्रकार या ठिकाणी धोकेदायक ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आपण आहोत नांदूरमध्यमेश्वर धरणाजवळ. आपण बघू शकतो की लहान लहान मुलं अक्षरशः कोलांट उड्या मारतायत, तर कुणी अगदी कोपऱ्यावर जाऊन या ठिकाणी फोटो काढण्याचा प्रयत्न करताय. गंभीर अशी धोके या ठिकाणी आहेत. अपघात होऊ शकतो किंवा एखादा तोल गेला तर या पाण्यामध्ये एखादा मुलगा वाहून जाऊ शकतो. लहान मुलांपासून तर अगदी मोठ्यांपर्यंत सर्वजण हे सर्व सेल्फीचे उद्योग करताना या ठिकाणी दिसत आहेत. खरं म्हणजे पोलीस सुरक्षा ही आजपासूनच या ठिकाणी तैनात करणं गरजेचं आहे. राज्यातल्या अनेक ठिकाणी कुटुंबाची कुटुंब वाहून गेल्याच्या घटना घडत असताना पोलीस मात्र याकडे लक्ष देताना दिसत नाहीत. पाटबंधारे विभागाने सुद्धा या घटना गंभीरतेने घेण्याची गरज आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट बबन सह योगेश खरे, झी मीडिया, Nashik.
Zee 24 taas.